तर नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGमध्ये परत एका व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला एकलव्य जयंतीनिमित्त आपल्याला करंजाडमध्ये आपल्याला मिरवणूक आहे मित्रांनो. तर चला आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा.
अय माले देना.
व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
अरे पण मग तड्या पूर्ण जायचं तुम्हाला बारा कडे ना.
बाकी फॅमिली आली का लगेच ढळतो मग डांगे डांगे.
Hi. Hello family members and welcome back to my channel.
मया पाटोळ्या होई बर काही नाही. तो काय कालचा बसेस पोटाला.
बँडच बँड, जय आदिवासी भाऊ सुवन पक्का बँड दिशी राहणार.
शिवशाही आमदार ना नाही आठ ना शिवशाही. ठेव मग.
आवरा आई ढोल बारीक,
चुटकी बारी.
ढोल बारी, शेवटी बारी ती तिकडंच, ती तिकडं बंधारपाडाकडून जात तशा तिकडं.
चुटकी बारी. कटा. जा ना मग. आपण म्हणला ना कुठं बारी वाटे.
ते यापासून ना राहतो अरे माळवाडापासून वर जात तेच ना चोईट बारी.
फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत. तुला अशा गोळा गोळा करायला सवय सर.
हा, पोरा पोऱ्या मजा मारला.
फायनली मित्रांनो आपण पोचलेलो आहोत करंजाडमध्ये. मुसळाच पोटाक तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी वाजवणं आहे. गाडी येई रे तुला येई.
मारतो. तर चला, फायनली वाजले आहेत 4 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत मित्रांनो.
तिकडे पाहू मग. बघ.
येऊ दे ना.
तर मग आता 5 वाजता गाडी चालू करायची आहे, तोपर्यंत पोट पाणी करून घेऊ आणि टांगे टांगे लागू.
आरती गाडी गाडी घ्या ना भाऊ.
गणे हो, ती गाडी काढी घे रे.
हाय ड्रायव्हरला अक्कल ना पता नाही, नुसता आरडी रे ती आरडव आरडवा कडे हरण्याचो वाजवा.
ती गाडी काढा ना.
अरे बेकार डोकाला ताण दिल्या येणं. तर चला रिवर्स वगैरे लाई घेऊ, सिस्टीम जोडी घेऊ, सीआरपी वगैरे लाई घेऊ, काही वही खावा आणि खाई घेऊ नशे तर मग घर जाय खाऊ.
तिकडे जाक रे.
आओ पोर्या और
येऊ दे ना.
कोणती भूक लागेल.
काय काय नाही होण्या.
मारना फुल मारना इकडे.
फुल मारो.
खिचडी खाई बी तुम्ही. ब्लॉगर बनना म्हणजे इझी नाही. कटा बी काढना पडे मोबाईल. चार लोकच मग चार पाच जात मग.
हा इकडं चल.
सांगते मोबाईल तर लोकल वाटत म्हणा.
वांदा
ते ना पुजारी तो पुजारी तट बाज.
<laughs>
चला.
अपना गाना आजा तू बाजा.
बस मग चला, चहा पिऊन झालेला आहे, नाश्त्याची सोय झालेली आहे, नाश्ता करू येईन जेवण
कडे नाश्ता दार जेवण दार जेवण.
चहा ओके भारी सारखं हा गरीब सारखा.
एकच बर. गरीब दार श्रीमंत सारखा.
आपली चॅनलला अनसबस्क्राईब
चक्कर पायर नका करू, सिलेंडर करा.
वाचाय वाटत त्याने पण मला नाचा टाकी दिली माग.
जरा चेहरा नाही रे पुरा.
<laughs> गोंधरा गोंधरा. फायनली मित्रांनो, आपली गाडी आता बंद झालेली आहे. आताचे वाजले 10. नको जास्त पुरावे जायती.
कमी कर रे.
नाही, ती तशाच दिसय, कारण की आपला सस्ता कॅमेरा असं ना, मुंग्या येते तुम्हाला, मुंग्या बिंग्या सण करणार पडे.
मुंग्या घे ना.
हे बा आर्टिस्ट मंडळी, तर आपली ऑर्डर फायनली एकदम व्यवस्थितरित्या पूर्ण झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, करंजाडमध्ये होतो आपण आता. आता सीआरप्या वगैरे आवर सावर चालू आहे, आवरून घेऊ आणि घरी जाऊ.
कोण नाही ना मग?
नका हो.
हो. तुला काय समजत? हा ना, बिल येईल ना. Welcome back to my YouTube channel. मी नाही दाखवत.
दख्या रे.
अय लोक आहे रे दखरा.
पुऱ्या मुंग्या रे न्या. कॅमेरा बेकार सस्ता होईल ऐसा.
सबस्क्राईब करो.
Welcome back to my new vlog.
Subscribe करो.
तर चला, फायनली आपला व्लॉग एंड झालेला आहे. जेवण वगैरे करू, घरी जाऊ आणि
तर बॉस वन तुमला मुंग्या दखायता होती.
जवळजवळ 1-1.5 वाजेपर्यंत पोचू घरी.
तर बॉस तुमला मुंग्या दखायता होती.
आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
नाही आवडणार तर सबस्क्राईब करा.
नर नर आऊ हसना गडे.